जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आपण हा व्हिडिओ दाखवला होता काही दिवसापूर्वी या दुकानाच्या समोरचा, डॉन बॉस्कोच्या इथे. आपण पाहू शकता, हे गटाराचं काम केलं आपलं, त्याच दिवशी काम केलं, रविवारच्या दिवशी ते काम झालं. किरण देसाई साहेबांना मी फोन केला होता, व्हिडिओ पण दाखवला होता, ते काम झालेलं आहे. तर महानगरपालिका जुचंद्राचे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे हे सिमेंट पुन्हा निघालं आहे बघा. तर जरा काम व्यवस्थित करण्यात यावं ही नम्र विनंती. आणि काम केल्याबद्दल किरण देसाई साहेब तुमचे मनपूर्वक खूप खूप आभार. जय महाराष्ट्र. हो.